राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
नागाव, तालुका हातकणंगले येथे अमृत महोत्सवी संविधान वर्षाच्या सांगता समारंभाच्या निमित्ताने संविधान दिनानिमित्त ग्रामपंचायत नागाव, केंद्रशाळा, कन्याशाळा, नागाव हायस्कूल, स्वराज्य विद्यानिकेतन आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं केंद्रशाळेच्या पटांगणावर सामूहिक संविधान उद्देश पत्रिकेचे वाचन करण्यात आले. तसेच प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांची प्रातिनिधिक स्वरूपात भाषणे संपन्न झाली. यावेळी संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे पूजन लोकनियुक्त सरपंच विमल शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. संविधान उद्देश पत्रिका, संविधान पुस्तिकेचे पूजन ग्रामविकास अधिकारी विठ्ठल कांबळे यांनी केले. संविधान जनजागृती फेरीचे उद्घाटन पंचायत समिती सदस्य उत्तम सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक केंद्रशाळेचे अध्यापक विजय कांबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत सदस्य अभिनंदन सोळंकुरे यांनी केले. यानंतर सर्व शाळेच्या वतीनं एकत्रित संविधान जनजागृती फेरी संपूर्ण गावातून काढण्यात आली. या फेरीत काही विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वेशभूषेत सामील झाले होते. सगळ्यांचे त्यामुळे लक्ष वेधले गेले. संविधानाविषयी विविध घोषवाक्य असणारे फलक घेऊन विद्यार्थी सहभागी झाले होते. संविधानाचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करत ही रॅली संपन्न झाली. तसेच नागाव फाटा परिसरात ज्ञानगंगा विद्यालय, आंबेडकर परिसरात आदर्श विद्यालय, इंदिरानगर झोपडपट्टी परिसरात इंदिरा विद्या मंदिर यांच्या वतीनं संविधान जनजागृती फेरी संपन्न झाली. संपूर्ण गावातून एकत्रित कार्यक्रम आयोजित केल्याने या कार्यक्रमाला व्यापक स्वरूप प्राप्त झाले. या कार्यक्रमाला सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, कर्मचारी, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संविधान सांगतं, सर्वांना समान मान द्यावा, बंधुत्वाच्या मार्गाने भारत उज्ज्वल घडवावा, भारत उज्ज्वल घडवावा. आदरणीय मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग आणि जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शुभ्रा प्रदीप मगदूम. मी आता पाचवीची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला भारतीय संविधानाबद्दल माहिती सांगणार आहे. आपले संविधान आपल्या देशाचे नियम पुस्तक आहे. आपले संविधान आपल्या देशाचे नियम पुस्तक आहे. देशाचे नियम पुस्तक आहे. देश कसा चालावा, लोकांचे हक्क कोणती, सरकारची कर्तव्ये कोणती, हे सर्व संविधानामध्ये लिहिलेले आहे. आपले संविधान 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्याचे मुख्य शिल्पकार होते, हे त्याचे मुख्य शिल्पकार होते. आपल्या संविधानात चार मूल्य आहेत: न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता. न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता. आपल्या संविधानामध्ये काही हक्क देखील आहेत. शिक्षणाचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, न्यायाचा हक्क, धर्म स्वातंत्र्य, समानतेचा हक्क. ही हक्क आपल्याला सुरक्षित ठेवतात. ही हक्क आपल्याला सुरक्षित ठेवतात. आपल्या संविधानामध्ये काही कर्तव्य देखील देशाचा सन्मान राखणे, पर्यावरण वाचवणे, स्वच्छता ठेवणे, एकता व बंधुता जपणे, राष्ट्रध्वज व राष्ट्रगीताचा आदर करणे. भारत हा लोकशाही देश आहे. भारत हा लोकशाही देश आहे. येथे लोक स्वतःचे नेते निवडतात. येथे लोक स्वतःचे नेते निवडतात. वेगवेगळ्या भाषा, धर्म, संस्कृती असूनही आपण भारतीय आहोत. हीच भारताची खरी ताकद आहे. हीच भारताची खरी ताकद आहे. आमच्या शाळेत संविधानाचा खूप सन्मान केला जातो. शाळेत सर्वांना समान वागणूक दिली जाते. ही संविधानाची खरी शिकवण आहे. ही संविधानाची खरी शिकवण आहे. आमच्या शाळेत नेहमी सांगतात, हक्काबरोबर कर्तव्यही पाळा, हक्काबरोबर कर्तव्यही पाळा. ही संविधानाची खरी भावना आहे. ही संविधानाची खरी भावना आहे. तुम्हाला माहित आहे का विद्यार्थ्यांची कर्तव्ये? थांबा, मीच सांगते. शाळेत वेळेवर जाणे, सर्वांचा आदर करणे, भेदभाव न करणे, शाळेचे नियम पाळणे इत्यादी. आपले संविधान आपल्या देशाचे अभिमान आहे. आपले संविधान आपल्या देशाचा अभिमान आहे. आपले हक्क, आपल्या हक्काचे संरक्षण, आपले संविधान आपल्या हक्काचे संरक्षण करते आणि आपल्याला चांगले नागरिक बनवते आणि आपल्याला चांगले नागरिक बनवते. धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देणारे असे मानवतावादी विचारांचे धनी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी सानवी भारत कांबळे, इयत्ता 10वी ब ची विद्यार्थिनी, भाषणास सुरुवात करते. ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाल्यानंतर आपल्या भारत देशाला एका संघटित, न्यायपूर्ण आणि लोकशाहीवादी राष्ट्र रचण्याची आवश्यकता होती. विविध जाती, धर्म, भाषा, संस्कृती इत्यादींनी नटलेल्या आपल्या देशाला एक मजबूत चौकट देण्यासाठी संविधानाची आवश्यकता होती. हा हेतू डोळ्यासमोर ठेवून भारतीय संविधानाची निर्मिती संविधान सभेने केली आणि या महासभेचे नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून केले. म्हणूनच त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हटले जाते. भारतीय संविधान तयार करताना अनेक महत्त्वाच्या स्रोतांचा अभ्यास करून त्यातील मुख्य मुख्य आणि योग्य तत्वांचा स्वीकार करण्यात आला. म्हणजे सर्व देशांच्या संविधानाचा विचार करून आपल्या भारत देशातील सामाजिक परिस्थिती, स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास आणि लोकांच्या आकांक्षा यांचा विचार करत आपले संविधान लिहिले गेले. भारतीय संविधान म्हणजे आपल्या देशाचे धर्मनिरपेक्षता, समाजवादी, लोकशाही आणि प्रजासत्ताक असण्याचे विधान होय. हे संविधान आपल्याला आपले मूलभूत अधिकार, कायद्यापुढे समानता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता आणि गरीब श्रीमंतातील दरी कमी करण्याचे तत्व आणि सन्मार्गाने जगण्याचा मार्ग देते. म्हणूनच संविधान ही आपली सर्वात मोठी शक्ती आहे.
आज संविधान दिन आपण सर्व इतक्या जोमात साजरा करतो, कारण हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिने 18 दिवसाचे परिश्रम घेऊन पूर्ण केले. आज संविधान दिनानिमित्त आपण सर्वांनी एक संकल्प करूया. आज संविधान दिनानिमित्त आपण संविधानाचा अधिकार, कर्तव्यांची पूर्तता आणि एकमेकांबद्दल बंधुता व समानतेची भावना जपण्याचा संकल्प करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानात अनेक कलमांचा उल्लेख केला आहे. त्यातील काही मुख्य कलमे जी आपल्या सामाजिक जीवनात उपयोगी पडतात ती कलमे म्हणजे कलम 14, यामध्ये आपल्याला समतेचा हक्क सांगतो. कलम 19 स्वातंत्र्याचा हक्क, कलम 21 जीवन व वैयक्तिक अधिकारांचे संरक्षण, कलम 32 मूलभूत अधिकारांचे संरक्षण आणि कलम 51 अ यामध्ये आपल्याला आपले मूलभूत अधिकार उल्लेखित करतात. यामध्ये राष्ट्रगीत व राष्ट्रध्वज यांचा सन्मान करणे, स्त्रियांना कमी लेखणाऱ्या आणि त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या प्रथांचा त्याग करणे, सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करणे आणि हिंसाचाराचा त्याग करणे यांचा समावेश होतो. हे संविधान पूर्ण करताना बाबासाहेबांना अनेक अटी व आव्हानांचा सामना करावा लागला. त्या अटी म्हणजे आपला भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. सर्वांना समान न्याय देणारी व्यवस्था स्थापन करणे, गरीब, श्रीमंत, निरक्षरता यातील दरी कमी करणे आणि अनेक प्रकारच्या मतभेदांचे विचार करणे यांचा सर्वांचा सामना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करावा लागला. तरीही त्यांनी आपल्या भारताचे संविधान दिले. हे संविधान जगातील सर्वोत्तम आणि परिपूर्ण मानले जाते, कारण यात मूलभूत अधिकार आणि मूलभूत कर्तव्ये यांचा समावेश आहे. केंद्र व राज्यांमध्ये विविध विविध अधिकारांची सुंदर मांडणी केली आहे. त्यामुळे आपले संविधान जगातील सर्वोत्तम आणि परिपूर्ण संविधान मानले जाते. शेवटी एवढंच म्हणेन की संविधान हे फक्त एक ग्रंथ नाही, तर ते आपल्या स्वातंत्र्याचे रक्षण करणारे कवच आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.